गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
विधानसभा निवडणुकीत Maharashtra च्या जनतेने महायुतीला कौल दिला आहे. पण विधानसभेच्या निकालानंतर विरोधकांनी ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत, तर काही मतदारसंघात फेरमतमोजणीची मागणी होत आहे. या सर्व घडामोडी सुरू असताना आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे विजयी उमेदवार Abdul Sattar यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण सत्ताधाऱ्यांविरोधात आता कोर्टात याचिका दाखल झाली आहे. त्यामुळे Abdul सत्तारांची अडचण वाढण्याची शक्यता आहे. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात Abdul Sattar यांनी प्रतिस्पर्धी सुरेश पांडुरंग बनकर यांचा चोवीसशे वीस मतांनी पराभव केला आहे. पण या निवडणुकीदरम्यान सिल्लोड येथील सामाजिक कार्यकर्ता महेश शंकर पेल्ली व पुणे येथील डॉक्टर अभिषेक हरिदास यांनी Abdul Sattar यांच्या नामनिर्देशन पत्रासोबत सादर केलेल्या शपथबद्ध शपथपत्रावर मतदानापूर्वीच लेखी आक्षेप सादर केला होता. परंतु सदर आक्षेपावर निवडणूक आयोगाने अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई केलेली नाही, कारण शपथपत्रात खोटी, भ्रामक व दिशाभूल माहिती देणे लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम एकशे पंचवीस अ नुसार गुन्हा आहे. दरम्यान या तक्रारीबाबत आयोगाने कोणतीही कारवाई न केल्यामुळे शेवटी शंकर पेल्ली व डॉक्टर अभिषेक यांनी सदर प्रकरणात सिल्लोड दिवाणी तथा फौजदारी न्यायालयात फौजदारी याचिका दाखल केली आहे. भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम दोनशे दहा, दोनशे तेवीस, लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम एकशे पंचवीस अ व मानव संरक्षण अधिकार अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णव कलम तीस अन्वये सदर याचिका दाखल करण्यात आलेली आहे. उमेदवार हे सातत्याने प्रत्येक निवडणुकीत खोटी माहिती देऊन निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे मतदारांची फसवणूक होऊन मानव अधिकार हक्काचा भंग होत आहे, असा गंभीर आरोप याचिकेत करण्यात आला आहे. याचिकेत Abdul Sattar, अब्दुल नबी व निवडणूक निर्णय अधिकारी लतीफ इब्राहिम पठाण यांना प्रतिवादी बनविण्यात आलेले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.